काय बाबा आता काय आता बोला ना.
हे रोल का?
मात्र चर्चा जी होते ती जरांगे पाटील यांची चालू आहे की त्यांनी जे आरोप केले त्याच्याबद्दल.
हां, नाही नाही, आता हे पहा, आता अधिवेशन तुम्ही सांगा, अधिवेशन आहे आता मला आता थोडंसं अधिवेशनाकडे बघू द्या. बरं, ते जरांगे पाटलांबद्दल मला काही बोलायचं नाही. आणि सध्या मी काय फार दोन जुनी नाटकं आहेत त्यांचंसुद्धा जुळवाजुळव करण्याचं नवीन स्क्रिप्टमध्ये थोडंसं काम करतो आहे. एक आहे मला वाटतं डॉक्टर काशीनाथ घाणेकरांचं आहे, जेव्हा होम डिपार्टमेंटला जाग येते, आणि दुसरं आहे श्रीकांत मोघेंनी काम केलं होतं सीमेवरून परत जा. तर ही दोन नाटकांची जुळवाजुळव करायचं माझं काम आहे, त्यामुळे मग वेळ नाही आहे.
परंतु जरांगे पाटलांची भाषा घसरले देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भात.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.